महाराष्ट्र सरकारची Ladki Bahin Yojana सुपरहिट ठरली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते. या योजनेत आता एकवीसशे रुपये कधीपासून येणार याकडे महिलांचे लक्ष आहे. दरम्यान या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. नमस्कार, मी आहे नेहा आणि तुम्ही बघताय कायद्याचं बोला. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी यावर्षी Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. या योजनेला अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मंजुरी देण्यात आली होती. त्यानंतर लगेच जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली. आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जुलैपासून ते नोव्हेंबर पर्यंतचे पाच हप्ते जमा झाले आहेत. आचारसंहितेमुळे नोव्हेंबरचा हप्ता ऍडव्हान्स जमा करण्यात आला होता. म्हणजेच ऑक्टोबरमध्ये महिलांच्या खात्यात एकाच वेळी तीन हजार रुपये जमा करण्यात आले. दरम्यान आता डिसेंबरचे पैसे खात्यात कधी जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. जर राज्यात पुन्हा एकदा आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला एकवीसशे रुपये जमा करू अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आहे. त्यामुळे एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. याबाबत माहिती देताना अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी तरतूद केली जाईल, ही योजना सुरूच राहणार असून कधीही बंद होणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी दिली होती. त्यामुळे आता पुढच्या वर्षीच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. आता लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. ती म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना मोठी ओवाळणी दिली आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यासोबतच मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना तीन हजार पन्नास कोटी, सार्वजनिक बांधकाम विभागातील रस्ते व पूल बांधणी पंधराशे कोटी रुपये, मोदी आवास घरकुल योजनेसाठी बाराशे पन्नास कोटी, मुंबई मेट्रोसाठी अर्थसहाय्य म्हणून बाराशे बारा कोटी आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पाचशे चौदा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तर अन्नपूर्णा योजनेसाठी पाचशे चौदा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्यानं हे लाडक्या बहिणींसाठी सरकारचं डबल गिफ्ट मानलं जात आहे. तुम्हाला यावर काय वाटतं? केव्हा भेटतील लाडक्या बहिणींना पैसे? ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.